आज आपण सगळे भेटलोय, मला फार आनंद होतोय आम्हा सगळ्यांना की आपण एवढे कष्ट केले, सगळ्यांनी एवढी मारामार केली, काबाड कष्ट केले आणि हे सगळं तुम्हा सगळ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे शक्य झालंय. खूप मराठी, खूप कमी मराठी चित्रपटांच्या नशिबात पन्नास दिवस थिएटरमध्ये पूर्ण bang on opening on O T T platform हे खूप कमी जणांच्या नशिबात असतं आणि ते आपल्या नशिबात आहे, यासाठी एकदा जोरदार आपल्या सगळ्यांना. आणि खरं तर श्रम परिहार व्हायला हवा होता. म्हणजे म्हणजे मी सांगते की शूटिंग खूप कष्ट केल्यानंतर सगळ्यांनी एकत्र बसून मग अरे असं झालं मग तसं झालं, हे जे असतं ना गप्पा टप्पा असं सेशन, पण आता ते काय होऊ शकलं नाही. तर मला असं वाटतं की आजचंच हे एक सेशन आहे की आपण सगळेजण भेटलोय, तर माझी इच्छा आहे दोन दोन शब्द सगळ्यांनी फॉर the project बोलावेत.